मित्रांनो, जर आपल्याला दारु सोडायची असेल आणि दारु बंद करायची असेल तर दारु बंद करण्याची काही औषधं असतात. त्या औषधं आपण स्वतःहून घेऊ नयेत किंवा स्वतःच्या मर्जीनं त्या गोष्टी आपण करू नयेत. त्या कुठल्या तरी तज्ञ डॉक्टरकडे जाऊन त्या गोष्टी घेणं गरजेचं असतं, कारण प्रत्येकाचा इतिहास वेगळा असतो. वैयक्तिक, शारीरिक, मानसिक आणि वैद्यकीय इतिहास प्रत्येकाचा वेगळा असतो. म्हणून डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय ही औषधं घेणं खूप हानिकारक असतं. त्यामध्ये कुठली औषधं आहेत? दारूची ओढ कमी होण्याची काही औषधं असतात. त्याचबरोबर दारूची तलफ किंवा दारू घेतल्यानंतर जो आपल्याला त्रास होणार आहे अशी काही औषधं असतात. त्याचबरोबर दारू सोडल्यानंतर काही त्रास आपल्याला होतात, ते त्रास कमी करण्याची काही औषधं असतात. ह्याचबरोबर आपण समुपदेशन घेणं गरजेचं आहे, ग्रुप काउन्सिलिंग घेणं गरजेचं आहे, सपोर्ट ग्रुपला येणं गरजेचं आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी आपण वापरल्या तर आपलं व्यसन बंद होऊ शकतं. त्यामुळं दारू सोडण्याची औषधं आपण डॉक्टरच्या सल्ल्यानं घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.